महाराष्ट्राचं राजकारण नेहमीच चुरशीचं आणि चर्चेचं राहिलंय, पण अलीकडे एका नव्या वादानं पुन्हा एकदा लक्ष वेधलंय आणि ते म्हणजे prakash mahajan आणि narayan rane यांच्यातील खडाजंगी. prakash mahajan मनसेचे जुने कार्यकर्ते आहेत, राजकारणात आपली एक वेगळी ओळख निर्माण केलेली व्यक्ती. तर दुसरीकडे narayan rane शिवसेनेतून सुरुवात करून काँग्रेस आणि नंतर थेट भाजपमध्ये प्रवेश केलेले, सध्या केंद्रात मंत्रिपद भूषवणारे नेते. त्यातच आता दोन्ही ठाकरे बंधूंच्या युतीच्या चर्चा सुरू आहेत. आता या चर्चांवर सर्वच नेत्यांना काही ना काही प्रश्न पत्रकारांकडून विचारले जात आहेत. मात्र या चर्चेत आता स्पॉटलाईटवर कोण आलं असेल तर narayan rane आणि त्यांचे पुत्र आमदार नितेश राणे आणि त्यांच्या विरोधात आक्रमक झालेले मनसे नेते prakash mahajan. आता या तिघांपासून सुरू झालेला वाद आता धमकी आणि थेट इशाऱ्यांपर्यंत गेलाय. मात्र या सगळ्या ठाकरे बंधूंच्या युतीवर भाष्य करणं narayan rane यांना बॅकफायर करतंय का हा प्रश्न पण निर्माण होतोय. नक्की हे प्रकरण काय आहे आणि हा वाद एवढा टोकाला का गेलाय, नक्की या सर्वांची सुरुवात कुठून झालीये हे सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान जर तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. prakash mahajan हे मनसेचे नेते आहेत. जेव्हापासून युतीच्या चर्चा सुरू झाल्या तेव्हापासून ते माध्यमांमध्ये प्रतिक्रिया देत आहेत. काही दिवसांपूर्वी राज ठाकरेंनी मुलाखत दिली, ज्यात त्यांनी युतीबाबत वक्तव्य केलं असं माध्यमातून सांगण्यात आलं आणि नंतर उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांनी देखील युतीसाठी तयार आहोत, फक्त महाराष्ट्रद्रोही लोकांसोबत बसायचं नाही अशी त्यांनी भूमिका घेतली आणि सगळ्याच माध्यमांमध्ये त्यांनी देखील त्यांच्या प्रतिक्रिया सकारात्मक असल्याच्या मांडल्या. आता शिवसेनेकडून मग यालाच prakash mahajan आणि संजय राऊत यांचं नाव घेत त्यांच्यावर टीका केली. prakash mahajan हे नेहमी राज ठाकरे आणि मनसे यांच्या पक्षाला डिफेंड करण्याचं काम ते त्यांच्या प्रतिक्रियेतून करत असतात. मात्र हा प्रकार narayan rane आणि नितेश राणे यांच्या वक्तव्यानंतर विकोपाला गेला. एवढंच नाही तर माध्यमांमध्ये सुरू झालेल्या प्रतिक्रियांचा हा सिलसिला आता थेट इशारे आणि धमक्यांपर्यंत गेलाय. युतीवरून दोन्ही ठाकरेंची खिल्ली उडवणाऱ्या नितेश राणे यांना मनसेचे prakash mahajan यांनी उत्तर देत म्हणाले, पण त्याआधी नितेश राणे काय अगोदर म्हणालेत हे पाहूयात.
महाराष्ट्राच्या जनतेने 2024 ला एकाला 20 आमदार दिले, दुसऱ्याला 0 दिलेले आहे. भरपूर ताकद आहे. आम्ही एवढा घाबरलो आहे की आम्हाला झोप लागत नाहीये. एवढी भीती वाटते आम्हा लोकांना. भारतीय जनता पक्ष, आमच्या जिल्हाध्यक्षांना घाम आलाय, मला घाम आलाय की आता आमचं कसं होणार. केवढी मोठी ताकद आहे हो. एकाकडे 20 आमदार आहेत, दुसऱ्याकडे 0 आहे. बाप रे. आणि आमच्याकडे तर 132 आहे. तो कशी तुलना होणार आमची या दोघांबरोबर? आम्हाला दोघांना फार चिंता वाटते आता हो.
आता हा उपहासात्मक टोला जो आहे नितेश राणे यांनी लावला. आता याच पार्श्वभूमीवर सगळ्या प्रतिक्रियानंतर मनसे नेते prakash mahajan यांनी त्यांची प्रतिक्रिया दिली.
मग रत्नागिरीत लोकसभेला सभा कशाला घ्यायला लावल्या राजसाहेबांच्या?
तुम्ही तर घरी गेले होते राजसाहेबांच्या सभा घ्या. खरं म्हणजे नितेश राणेला मी गांभीर्याने घेतच नाही. त्याची वैचारिक उंची आणि वैचारिक रुंदी, वैचारिक खोली तर त्या माणसाला नाहीच आहे. त्याची वैचारिक उंची म्हणजे नितेश राणे उभा राहिले तर त्यांची उंची लवंगे एवढी होते आणि ते बसले तर ते विलायची एवढे होतात. अशा माणसाचं काय सिरियसली घ्यायचं? तो त्याच्या मानाप्रमाणे म्हणजे उंचीप्रमाणे आणि रुंदीप्रमाणे सल्ले देत असतो.
मग हा वाद नारायण राणे यांनी पुढे सुरूच ठेवला. नितेश राणे यांच्यावर म्हणजेच त्यांच्या मुलावर व्यंग्यात्मक टीका केल्यामुळे नारायण राणे यांनी त्यांची प्रतिक्रिया दिली आणि ही प्रतिक्रिया त्यांनी फेसबुकवर एक पोस्ट केली. TV9च्या पत्रकाराने prakash mahajan यांची मुलाखत घेतली. त्यात त्यांनी जे अकलेचे तारे तोडले त्याला माझे हे उत्तर आहे. श्रीयुत राज आणि माझ्या म्हणजेच नारायण राणेबद्दल आपण जे बोलताय त्याबद्दल मला काही बोलायचं नाहीये. श्रीयुत राज ठाकरे आणि माझे संबंध हे बोलण्याच्या पलीकडे आहेत. prakash mahajan कोण? राजकारणात, समाजकारणात, विधायक क्षेत्रात आपले योगदान काय आहे? कुठल्या एका पक्षात एक पद मिळाले म्हणून तोंडाचा, जिभेचा उपयोग करू नये. तुमची एवढी कुवत नाहीये. श्रीयुत नितेश राणे, कॅबिनेट मंत्री, महाराष्ट्र राज्य यांनी आपली वैचारिकता, बुद्धिमत्ता, जनमानसातली प्रतिमा या वयात सिद्ध केली आहे. श्रीयुत नितेश, निलेश व नारायण राणे हे दूरच. वैचारिक उंची तुम्ही ठेवणारे कोण? आमची वैचारिक उंची जनतेने ठरवली आहे. नितेश जनतेतून 3 वेळा निवडून आलाय, पण आपण किती वेळा निवडून आलायत? आपण राण्यांच्या रस्त्यात आलाच आहात तर आपणास योग्य रस्ता दाखवण्याचे काम मी जरूर करेन. आपण नितेश, निलेश आणि नितेशला निष्ठा शिकवण्याची गरज नाहीये. तुमच्यासारख्या दीडदमडीच्या लोकांकडून अभिप्रेत नाहीये. prakash mahajan, तुम्ही लायकीपेक्षा जास्त बोलत आहात, परत बोलला तर उलट्या करायला लावेन, अशी फेसबुकच्या माध्यमातून नारायण राणे यांनी प्रतिक्रिया दिली. आता या संपूर्ण प्रकरणानंतर मनसे नेते महाजन यांना धमक्या येऊ लागल्या. यावर महाजन म्हणतायत, नारायण राणे यांच्या फेसबुक खात्यावर एक निवेदन करण्यात आलं. त्यांनी या निवेदनात जी भाषा वापरली आहे ती एक प्रकारची धमकीच आहे. त्यानंतर आता नारायण राणे यांच्या कार्यकर्त्यांचे मला धमकीचे कॉल चालू झालेत. मी राजकारणात कोणावरही असभ्य भाषेत टीका केलेली नाहीये. आता या सगळ्यानंतर महाजन यांनी नारायण राणे यांना खुलं आव्हान दिलंय.
मी प्रकाश व्यंकटेश महाजन हे जाहीर करतो की उद्या सकाळी मी संभाजीनगरमधील छत्रपती महाराजाच्या पुतळ्याजवळ 10:30 वाजता येऊन उभा राहतो. नारायण राणे साहेबांच्या कार्यकर्त्यांना मला जीवे मारायचं काय करायचं त्यांनी तिथं करावं. मी या धमकीला भिणारा नाही, मी महाजन आहे, त्यांनी हे विसरू नये.
मी या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना आवाहन करतो की त्यांनी या गोष्टीत लक्ष घातलं पाहिजे.
आता या वादामुळे भाजपच्या अंतर्गत गटबाजीचं स्वरूप पुन्हा समोर आलंय. काही जण महाजन यांच्या भूमिकेला समर्थन देत आहेत तर काही जण राणे यांचं नेतृत्व मान्य करतायत. आता हे फक्त दोन नेत्यांमधील संघर्ष नाहीये, तर महाराष्ट्र भाजपमधील अंतर्गत असंतोषाचा संकेत आहे असं राजकीय जाणकारांचं म्हणणं आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, तसेच टाईम महाराष्ट्राला फॉलो करा. धन्यवाद.